श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज चार नोव्हेंबर वैकुंठ चतुर्दशी आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हरिहर भेट मिलन पूजा करायची आहेच. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीची कथा देखील श्रवण करायची आहे. जर का तुम्हाला कथा वाचायला वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच श्रवण करू शकतात. नुसती कथा ऐकल्याने देखील तुम्हाला हजार पटीने पुण्यफळ प्राप्त होणार आहे. वैकुंठ चतुर्दशीची कथा. एकदा भगवान विष्णू काशीला भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आले. त्यांनी मणिक मणिकर्णिका घाटावर स्नान केले आणि एक हजार सुवर्ण कमळाच्या फुलांनी भगवान विश्वनाथाची पूजा करण्याचं ठरवलं. अभिषेकानंतर पूजा सुरू केली तेव्हा भगवान शिवांनी त्यांना त्यांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी एक फूल कमी केलं. भगवान विष्णूला एक हजार कमळाची फुलं अर्पण करायची होती. फुलं कमी असल्याचं पाहून त्यांना वाटलं की माझे डोळेही कमळासारखे आहेत, म्हणून मी माझे डोळे अर्पण करतो. ते कमळासारखे डोळे अर्पण करायला तयार झाले. भगवान विष्णूंच्या या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, हे विष्णू, तुझ्यासारखा भक्त या जगात नाही. आता या कार्तिक शुक्ल चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखलं जाईल. जो या दिवशी तुमची पूजा करेल त्याला वैकुंठ मिळेल. शिवजींनी भगवान विष्णूला लाखो सूर्यांच्या तेजासारखं सुदर्शन चक्र दिलं आणि दोघांनी सांगितलं की या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडे असतील. जो हा व्रत करेल त्याचं स्थान वैकुंठात नक्की जाईल. तर या पद्धतीने ही कथा आहे. वैकुंठ चतुर्दशीची कथा दुसरी. नारदजी एकदा पृथ्वीवर फिरून वैकुंठधामात पोहोचले. विष्णूंनी त्यांचं स्वागत केलं आणि येण्याचं कारण विचारलं. नारदजी म्हणाले, हे भगवान, तुम्ही भक्तांचा तारणहार आहात, पण सर्वसामान्य लोक तुमची पूजा करून मोक्ष कसा मिळवू शकतील? भगवान विष्णूंनी सांगितलं, जो कोणी कार्तिक शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला माझं व्रत करेल आणि भक्तिभावाने पूजा करेल त्याच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडतील. यानंतर भगवान विष्णूंनी जय विजयांना कार्तिक चतुर्दशीला स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेवण्याचा आदेश दिला. विष्णू म्हणाले की या दिवशी थोडंही नामस्मरण करणाऱ्याला वैकुंठ धाम मिळेल. धन्यवाद.